आईविना पोरक्या बाळासाठी शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी धावले. शहादा तालुक्यातील मोहिदा शिवारातील आईचे छत्र हरपलेल्या बाळाची स्वीकारली मामा म्हणून संपूर्ण जबाबदारी. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी एक अत्यंत दुर्दैवी घटनेत आईचे छत्र हरपलेल्या नवजात शिशु बालकाची देवदूत म्हणून माणुसकीला मूर्तिमंत उदाहरण म्हणून दिलं आहे. त्यांनी या अनाथ बालकाची वैद्यकीय उपचाराची व भविष्यातील शिक्षणापर्यंतची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली आहे. शहादा तळोदा मतदारसंघातील मोहिदा शिवारातील एका गरीब कुटुंबातील राहणाऱ्या कल्याणी कोळी या महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्याने त्यांना तातडीने धुळे रुग्णालयात पाठविण्यात आले. मात्र उपचारादरम्यान मातेचा दुर्दैवी मृत्यू झाला. मातेच्या निधनानंतर जन्मलेल्या या नवजात बालकाची प्रकृती बिघडली. जन्मताच बाळ अवघे 1.5 किलो वजनाचे असल्याने बालकावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले व मृत मातेला मूळ गावी आणून अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी कोणतीही औपचारिकता न पाळता थेट नंदुरबार जिल्हा रुग्णालय या ठिकाणी धाव घेतली. त्यांनी सध्या सुरू असलेल्या उपचाराधीन नवजात बालकाच्या तब्येतीची आस्थेवाईकपणे विचारपूस केली व तसेच बालकाच्या वडिलांशी संवाद साधत त्यांना धीर दिला आणि कुटुंबावर असलेल्या या बिकट परिस्थितीची आपण पूर्णपणे मदत करू असे आश्वासित केले. आमदार पाडवी यांनी या नवजात बालकाच्या वडिलांशी बोलून मोठा निर्णय घेतला. त्यांनी जाहीर केले की या नवजात बालकाच्या वैद्यकीय तपासण्या, उपचारासाठी मदत करण्याबरोबर त्यांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी ते स्वीकारत आहेत. त्यांच्या या कृतीमुळे व बालकाला त्यांच्या स्वरूपात एक मामा मिळाला आहे. एक गरीब आणि गरजू कुटुंबातील बालकासाठी आमदार पाडवी यांनी घेतलेला हा निर्णय समाजासमोर एक आदर्श निर्माण करणारा असून त्यांच्या या सामाजिक बांधिलकीचे सर्वत्र कौतुक होत आहे. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.